नमस्कार, मी चंद्रकांत ऐवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टी व्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. माळशिरसचे पोलीस निरीक्षक गोल्डे यांच्या दहशतीमुळे मतदार राजाने फिरवली पाठ. माळशिरस शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सकाळी शांततेत मतदान सुरू होते. अचानक माळशिरस पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वंभर गोल्डे यांनी मतदानाला आलेल्या चार ते पाच तरुणांना काठीने मारहाण केली. यावेळी मतदानाला आलेल्या महिलांनी तणावाचे वातावरण बघून मतदान न करताच निघून गेल्या. शांततेत चालू असलेले मतदान पोलीस निरीक्षक विश्वंभर गोल्डे यांनी विनाकारण वातावरण गरम केले. पोलिसांच्या या आडमुठी धोरणामुळे दोन तास मतदान केंद्राकडे मतदार राजा फिरकलाच नाही. त्यामुळे मतदानाच्या टक्केवारीवरही परिणाम झाल्याचे दिसून आले. त्यामुळे नागरिक व पोलीस निरीक्षक विश्वंभर गोल्डे यांच्या बदलीची मागणीची चर्चा मतदान केंद्रावर चालू होती. Shaukat Pathan, T V seven news, Malshiras.